अनंत कोटी ब्रह्मांड नायक, भक्तांचा आधारस्तंभ आणि Shegaon चे योगीराज श्री GajananMaharaj. माघवद्य सप्तमी म्हणजे महाराजांचा प्रगट दिन. अठराशे अठ्याहत्तर साली याच दिवशी महाराज Shegaon च्या भूमीवर प्रगट झाले. मित्र हो, PragatDin हा केवळ एक सण नाही, तर ती महाराजांच्या चैतन्याशी जोडले जाण्याची एक संधी आहे. आजच्या या विशेष व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की घरच्या घरी महाराजांचे पारायण नेमके कसे करावे, नैवेद्याचे महत्त्व काय आणि या भक्तीने आपल्या आयुष्यात कोणते चमत्कार घडतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. महाराजांच्या कृपाप्रसादाचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे श्री GajananVijay ग्रंथाचे वाचन. प्रगट दिनी पारायण करण्याचे प्रामुख्याने दोन प्रकार आहेत. एकदिवसीय अखंड पारायण. जर तुम्हाला शक्य असेल तर सूर्योदयापासून पारायणाला सुरुवात करा. पूर्ण एकवीस अध्याय एकाच बैठकीत पूर्ण करणे अत्यंत फलदायी मानले जाते. वाचन करताना मध्येच उठू नये असा नियम आहे. एका चौरंगावर पिवळे वस्त्र अंथरून त्यावर महाराजांची मूर्ती किंवा प्रतिमा ठेवा. समोर शुद्ध तुपाचा दिवा लावा. गणपती आणि महाराजांचे स्मरण करून पारायणाला सुरुवात करा. जर तुम्हाला वेळ कमी असेल तर अध्याय एकवीसवा, ज्यामध्ये महाराजांच्या समाधीचे वर्णन आहे, आणि अध्याय सातवा आवर्जून वाचावा. वाचन करताना शब्दांच्या उच्चारापेक्षा तुमच्या मनातील भाव महाराजांपर्यंत लवकर पोहोचतो. महाराजांना छप्पन भोग नकोत, त्यांना हवा आहे फक्त भक्तांचा भाव. नैवेद्य अर्पण करताना या गोष्टी लक्षात ठेवा. महाराजांचा सर्वात प्रिय असलेला नैवेद्य म्हणजे ज्वारीची भाकरी, बेसन पिठलं आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. हा नैवेद्य महाराजांच्या साधेपणाचे प्रतीक आहे. नैवेद्य दाखवण्याची पद्धत म्हणजे ताटाभोवती पाणी फिरवून प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा या मंत्रासह किंवा गणगण गणात बोते म्हणत नैवेद्य दाखवावा. शक्य असल्यास या दिवशी एखाद्या गरजू व्यक्तीला किंवा प्राण्याला अन्न द्यावे. महाराज म्हणतात ना, जे जे भेटे भूत ते ते मानिजे भगवंत. त्यामुळे केवळ मूर्तीला नाही तर जिवंत व्यक्तीला दिलेले अन्नही महाराजांपर्यंत पोहोचते. पारायणामुळे मनातील भीती, चिंता आणि नकारात्मक विचार दूर होतात. घरात एक प्रकारची सकारात्मकता जाणवू लागते. ज्या कामात अडथळे येत आहे तिथे मार्ग सापडू लागतो. महाराजांच्या कृपेने भक्तांच्या संकटाचे निवारण होते. ज्या घरामध्ये नियमित पारायण किंवा गजानन बावन्नी म्हटली जाते तिथे क्लेश कमी होऊन शांती नांदते. पारायण आपल्या जीवनात संयम आणि ईश्वरा ईश्वरावर श्रद्धा ठेवायला शिकवते. शेवटी इतकेच सांगेन, महाराज आजही आपल्या सोबत आहे. फक्त त्यांना हाक मारण्याची ओढ मनामध्ये पाहिजे. या प्रगट दिनाला तुम्हीही नामस्मरणात दंग व्हा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. गणगण गणात बोते.